मोहित्यांचे वडगाव गावातील अतिक्रमणावर तातडीने कारवाई करण्याची गिरीधर सुतार यांच्याकडून मागणी. कडेगाव तालुक्यातील मोहित्यांचे वडगाव गावातील सार्वजनिक जागांवर झालेल्या बेकायदेशीर अतिक्रमणामुळे स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. ग्रामपंचायतीने याबाबत अद्याप कोणतेही ठोस पावले उचलली नसल्यामुळे गावाचा विकास ठप्प झाला आहे. याबाबत ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत मोहित्यांचे वडगाव यांच्याकडे गिरीधर सुतार यांनी तातडीने अतिक्रमण हटवण्याची मागणी केली आहे. पत्रात म्हटले आहे की सार्वजनिक मालमत्ता ही प्रत्येक नागरिकाची असून ती सार्वजनिक हितासाठी वापरली पाहिजे, परंतु काही लोकांनी आपल्या स्वार्थासाठी सार्वजनिक जागांवर बेकायदेशीरपणे अतिक्रमण केले आहे. यामुळे गावकऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे आणि ग्रामपंचायतीचा निषेध केला जात आहे. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नच्या कलम तेहतीस नुसार अतिक्रमण हटवण्याची मागणी केली असून तातडीने सर्व अतिक्रमणांची पाहणी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी. अतिक्रमण करणाऱ्यांवर दंड आकारून भविष्यात असे प्रकार घडू नयेत याची खात्री दिली जावी अशी सूचना दिली आहे. जर ग्रामपंचायतीने यावर त्वरित ठोस पावले उचलली नाहीत तर कायदेशीर पर्यायांचा विचार करण्याचा इशारा दिला आहे. त्यामुळे निर्माण होणाऱ्या कोणत्याही समस्येसाठी ग्रामपंचायतच जबाबदार राहील असे सांगितले आहे. ग्रामपंचायतीच्या कारवाईसाठी आगामी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या ग्रामसभेत या विषयावर पुनर्चर्चा होईल अशी अपेक्षाही व्यक्त केली आहे.